सोनपेठ शहरातील सर्व प्रभागातील प्रलंबित विकास कामांची माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड यांनी केली पाहणी. सोनपेठ शहरातील सर्व प्रभागातील प्रलंबित विविध विकास कामांची पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार
माननीय राजेश विटेकर
च्या नेतृत्वाखाली माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड यांनी सर्व प्रभागातील नागरिकांसोबत संवाद साधला व सर्व प्रभागातील प्रलंबित कामांची पाहणी केली. दिनांक नऊ जुलै रोजी सायंकाळी दहीखेड व सोनपेठ शहरातील प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून रस्ता, नाल्या, नाले सफाईबाबत देखील अधिकारी वर्गाकडून सद्यस्थितीत जाणून घेऊन व प्रलंबित कामाची सुरुवात केली. सोनपेठ शहरातील रखडलेल्या कामाला देखील आता गती मिळाली असून पुढील काही दिवसांमध्ये हे काम मार्गी लागेल असे माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड हे नागरिकांना बोलताना म्हणाले, आश्वासन दिले आणि आज प्रत्यक्ष कामाला सुरुवात. ही कामे सुरू झाल्याने नागरिकांची गैरसोय दूर होणार असून त्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. यावेळी केरबा भंडारे, राम नवले, राम वाकीकर, गणेश गिरी, आशिष मुंडे, अंकुश गायकवाड यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, युवक उपस्थित होते.